भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. भारतीय जनता पार्टी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. भारतीय जनता पार्टी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. भारत माता की जय, भारत माता की जय, भारत.
विजय हरियाणामध्ये झाला. सगळ्या राजकीय पंडितांनी, सगळ्या टीव्ही चॅनल्सनी ओपिनियन पोलमध्ये किंवा एक्झिट पोलमध्ये भारतीय जनता पार्टीला पराभूत होईल असं दाखवलं होतं. या सगळ्यावरती मात करून भारतीय जनता पार्टीचा तिसऱ्यांदा हरियाणामध्ये मोठा विजय झालेला आहे. या विजयामध्ये हरियाणाच्या सगळ्या जनतेचा आभार तिथले मुख्यमंत्री, तिथल्या अध्यक्षांनी मानलंच आहे आणि निश्चितपणे परफॉर्मन्सच्या आधारावरती भारतीय जनता पार्टीने हरियाणामध्ये विजय संपादित केलेला आहे. आपण सगळ्यांनी पाहिलं असेल, टीव्ही चॅनल्सच्या माध्यमातून सगळीकडे भारतीय जनता पार्टी कशा प्रकारे पराभूत होईल आणि सगळ्या राजकीय पंडितांनी अंदाज वर्तवला होता की तिसऱ्यांदा पुन्हा एकदा तीच पार्टी कधीच रिपीट होत नाही, याला देखील छेद केवळ आणि केवळ भारतीय जनता पार्टीने दिलेला आहे आणि तिसऱ्यांदा मोठ्या संख्येने भारतीय जनता पार्टी हरियाणामध्ये विजयी झालेली आहे, हे आपण सगळे बघतो. निश्चितपणे हा आनंद आम्हा सगळ्यांना आहे की भारतीय जनता पार्टीचं एका राज्यात पुन्हा सरकार तिसऱ्यांदा प्रस्थापित होणं हा नागपूरच्या कार्यकर्त्यांना देखील अतिशय आनंदाचा विषय आहे. पण हरियाणाचा विजय हा भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्राच्या सगळ्या कार्यकर्त्यांना निश्चितपणे ऊर्जा देणार आहे. येणारी महाराष्ट्राची निवडणूक देखील ज्या पद्धतीने हरियाणामध्ये विजय झाला, याच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये सगळ्या कार्यकर्त्यांच्या भरोशावर, इथल्या जनतेच्या आशीर्वादाने महाराष्ट्रामध्ये देखील मोठ्या संख्येत आम्ही निवडणूक जिंकू असा संपूर्ण विश्वास भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना आहे. पुन्हा एकदा नरेंद्र मोदींवरती विश्वास, नायब सिंग सैनीवरती विश्वास आणि भारतीय जनता पार्टीवरती विश्वास हरियाणाच्या जनतेने दिलेला आहे आणि पुन्हा एकदा हरियाणाच्या सगळ्या जनतेचा मनापासून धन्यवाद देतो.
सर, जम्मू काश्मीरमध्ये मात्र पाहिजे त्या प्रमाणात यश मिळालं नाही.
जम्मू काश्मीरचा रिझल्ट जर आपण सगळ्यांनी पाहिला असेल, मागच्या विधानसभेच्या तुलनेत यावेळा भारतीय जनता पार्टीने मोठ्या संख्येत विजय संपादित केलेला आहे. आत्तापर्यंत 29 ठिकाणी आम्ही समोर आहोत. कदाचित संध्याकाळपर्यंत काही सीट्स वाढतील आणि निश्चितपणे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की काश्मीरचं वातावरण, काश्मीरमध्ये पोलरायझेशन कुठल्या प्रकारे होत आहे, त्या पोलरायझेशनच्या आधारावरती एकंदर भारतीय जनता पार्टीचा जो विजय आहे तो मोठा विजय आहे.